नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सेट परीक्षेचे आले शेड्यूल. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. सेट परीक्षा होणार पंधरा जूनला. सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची राज्यस्तरीय पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षा येत्या पंधरा जून रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. या परीक्षेसाठी चोवीस फेब्रुवारीपासून अर्ज भरण्यास ऑनलाईन सुरुवात होणार आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने ही माहिती दिलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागातर्फे महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यासाठी सेट परीक्षा घेतली जाते. त्यानुसार चाळीसवी सेट परीक्षा महाराष्ट्र आणि गोव्यातील विविध केंद्रावर घेतली जाणार आहे. उमेदवारांना चोवीस फेब्रुवारी ते तेरा मार्च या दरम्यान सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ऑनलाईन संकेतस्थळाद्वारे अर्ज भरता येणार आहेत. तसेच विलंब शुल्कासह अर्ज भरण्यासाठी चौदा ते एकवीस मार्च अशी मुदत देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर त्याची एक प्रत स्वतःकडे जतन करून ठेवायची आहे. ही प्रत कोणत्याही परीक्षा केंद्रावर अथवा सेट विभागाकडे पाठवू नये. प्रवेश अर्ज आणि परीक्षा शुल्क ऑनलाईन भरायचे आहेत. त्यानुसार परीक्षेचे शुल्क भरलेल्या विद्यार्थ्यांची यादी संकेतस्थळावर एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात प्रसिद्धी होईल, अशी माहिती विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव डॉक्टर ज्योती भाकरे यांनी दिलेली आहे. उमेदवार एखाद्या विषयात यापूर्वीच सेट परीक्षा पात्र ठरल्यास, उत्तीर्ण झाल्यास त्याला त्याच विषयासाठी पुन्हा परीक्षा देता येणार नाही, अशी माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.